बहीण आहे का, त्या भावावरती एवढं प्रेम करायची की त्या भावाला म्हणायची, वाट पाहुणी पाहुणी झुरते मी मनाला, झुरते मी मनाला दादा रे. वाट पाहुणी पाहुणी झुरते मी मनाला, झुरते मी मनाला दादा. काय घेणं रे तुझ्या इस्टेटी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. काय घेणं रे तुझ्या इस्टेटी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. तेज सूर्याच येऊ दे तुझ्या नावाला, आयुष्य माझं मिळो देवा माझ्या भावाला. भाऊ भाऊ म्हणता काळीज दाटल, भावा बहिणीचं नातं किती चांगलं. ओवाळून डोळे भरून पाहीन तुला, इडा पिडा तुझे सारी घेईन मला. दोन जीवातून धागा धागा, दोन जीवातून धागा एक ओविला रे. आयुष्य माझं मिळो देवा माझ्या भावाला, माझ्या भावाला. आयुष्य माझं मिळो देवा माझ्या भावाला.